नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांना पुन्हा लोकसभेत पाठवा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलंय. हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर महायुतीच्या सर्व घटक पक्षांची एकत्रित बैठक पालकमंत्री दादा भुसे यांनी बोलावली होती. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, Republican Party of India, Athawale गट, कवाडे गट आदी मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार असलेले हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून हेमंत गोडसे हे विजयाची नोंद हॅट्रिक करतील असा आत्मविश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
एवढी आपल्याला मी विनंती करतो आणि हेमंत अप्पा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही दोनदा खासदार झालेला आहात, आता तिसऱ्यांदा आपण खासदार होणार आहात. हे सगळे लोक तुम्हाला खासदार बनवतो, कार्यकर्ताच खासदार बनवतो, कार्यकर्ताच आमदार बनवतो आणि प्रत्येक घराघरात खासदार जाऊ शकत नाही, उमेदवार जाऊ शकत नाही. हे तुम्ही जाता, माझा उमेदवार कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करता, मतं घेता, सांगता काम मी करेन, जबाबदारी घेता आणि मग जेव्हा कामाची वेळ येते, जेव्हा एखादा कार्यकर्ता आपल्या अडचणीत असतो, त्याला हॉस्पिटलची मदत, पोलीस स्टेशनची मदत, कुठलं काय छोटं मोठं काम असेल त्यावेळेस मात्र तुम्ही तो त्यांचे फोन उचला, तुम्ही त्यांचं काम करा, त्यांच्या अडचणीमध्ये धावून या. हीच अपेक्षा कार्यकर्त्याची असते, हीच भावना कार्यकर्त्याची असते. तेव्हा मात्र कार्यकर्त्याला विसरू नका, नाहीतर मग पुन्हा मग मला अनेक ठिकाणी विनंती करायला लागते, अरे बाबा हा आपलाच उमेदवार आहे, आपल्याला मोदीजीने प्रधानमंत्री करायचं आहे, अरे एकनाथ शिंदे समजून काम करा. अशी वेळ येता कामा नये असं तुम्हालाच नाही मी सांगतो, सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून कार्यकर्ता, पदाधिकारी, खासदार, आमदार याचे फोन 24 तास चालू असले पाहिजे. फोन डायव्हर्ट असता कामा नये. कधीही अडचण येऊ शकते कार्यकर्त्याला. या कार्यकर्त्याच्या तसं काय तुमच्याबद्दल नाही, एक चांगला खासदार निवडून तुम्ही द्या. आणि विजय अप्पांनी पण काय असं थोडी काय त्याला सपोर्ट केलं, त्यांनी पण त्याचा अनुभव घेतलेला आहे. दोन अप्पा आले, आता बबनराव आले, इथं आपले अजय आहेत, सुहास आहे, सगळे मंडळी, सगळ्यांची नावं मी घेत नाही. सगळे व्यासपीठ बघा किती मजबूत आहे आपलं सगळं. मजबूत व्यासपीठ मिळायला देखील भाग्य लागतं. मी भाग्यवान आहे, या राज्यातले लाखो लोक आपल्या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये येतात.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, देशाचे उज्ज्वल भविष्यासाठी 20 मेला धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबण्याचं आवाहन हेमंत गोडसे यांनी केलंय.
आज येत्या 20 तारखेला नाशिक लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक आहे ही नाशिकच्या विकासाच्या दृष्टीनं आणि आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची. आपल्या देशाला जे काही नेतृत्व मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाले, मला असं वाटतं का निश्चित आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढलेला आहे. त्याचबरोबर आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती, आर्थिक जी व्यवस्था होती ती 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावरती आलेली आहे. लवकरच मोदी साहेब पंतप्रधान ज्यावेळी होतील तर निश्चित ती तिसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी येणार. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं तर आपल्या देशाला लागून इतर देशांची आर्थिक परिस्थिती बिघडली. श्रीलंकेसारख्या देशामध्ये राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन लोकांनी उद्रेक केला. त्याचबरोबर पाकिस्तानच्या पंतप्रधानांना देखील कधी कधी राजीनामा द्यावा लागला. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध चालू आहे. परंतु आपल्या देशाकडे कोणी वाकडी नजर करून पाहणार नाही अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. शिंदे साहेब देखील गेले 1.5 वर्षापासून मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. मला असं वाटतं का एक सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून लोकाभिमुख निर्णय या 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी या ठिकाणी घेतले आणि यांच्या मोदी साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी येत्या 20 तारखेला आपण अनुक्रमांक 2 प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून नाशिक ओळखल्या जाते आणि म्हणून प्रभू रामचंद्राचं जे आश्रय धनुष्यबाण, त्या अनुक्रमांक 2 वरती धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं विनंती करतो आणि थांबतो.
महायुतीच्या घटक पक्षांच्या बैठकीप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उमेदवार हेमंत गोडसे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार संजय कुटे, सुहास कांदे, देवयानी फरांदे, राहुल ढिकले, सीमा हिरे, सरोजा हिरे, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक मुर्तडक, सलीम शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, सुदाम कोंबडे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, शशीबाई उणवणे, गणेश उणवणे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.